काँग्रेसकडून चंद्रपूर महानगरपालिकेसाठी इच्छुकांकडून अर्ज मागविले. परिवर्तन घडवू इच्छिणाऱ्या नवतरुण तरुणींना संधी. आगामी चंद्रपूर महानगरपालिका निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षानं तयारीला सुरुवात केली आहे. काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या उमेदवारांकडून एक ते दहा नोव्हेंबर दरम्यान अर्ज मागवण्यात आलेत, अशी माहिती शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष रितेश उर्फ राम तिवारी यांनी दिली आहे. चोवीस ऑक्टोबरपासून तिवारी भवन, कस्तुरबा चौक इथं अर्ज उपलब्ध राहणार आहेत. इच्छुकांनी अर्जासोबत संपूर्ण माहिती, नाव, प्रभाग, मागील निवडणूक अनुभव, सामाजिक कार्य, आरक्षण प्रवर्ग व प्रवर्गातील स्थानिक मुद्दे नमूद करणं आवश्यक आहे. पक्षनिष्ठ, सामाजिकदृष्ट्या सक्रिय आणि प्रतिष्ठित उमेदवारांना प्राधान्य दिले जाणार असून नऊ तरुण तरुणींनी परिवर्तनासाठी पुढे यावे असं आवाहन काँग्रेसनं केलं आहे. अर्ज शहर काँग्रेस कमिटी कार्यालयात दहा नोव्हेंबरपर्यंत सादर करावेत. टाइम्स ऑफ महाराष्ट्र जिल्हा प्रतिनिधी निलेश ठाकरे, चंद्रपूर.